काकांडी येथील ग्रामपंचायतचा लोकप्रतिनिधी व ग्रामसेवकाचा मनमानी कारभार. मौजे काकांडी, तालुका जिल्हा नांदेड येथील गेल्या चार वर्षापासून काकांडी गावातील वॉर्ड क्रमांक एक मधील रहिवाशांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले आहे. वॉर्ड क्रमांक एक मधील नाली आणि रस्त्याच्या दुरुस्तीकडे गावातील लोकप्रतिनिधी आणि ग्रामसेवकाकडून दुर्लक्ष होत आहे. काकांडी, तालुका जिल्हा नांदेड येथील वॉर्ड क्रमांक एक मधील रहिवाशांनी नाली आणि रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेकदा ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच आणि पंचायत समितीकडे अर्ज केले, परंतु दखल कोणीही घेतली नाही. त्यानंतर मुख्य कार्यकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडेही अर्ज आणि निवेदन दिले, परंतु कोणत्याही प्रशासकीय कार्यालयाने किंवा ग्रामपंचायतीने लक्ष दिले नाही. गेल्या चार वर्षापासून वॉर्ड क्रमांक एक मधील दलित वस्तीमध्ये रस्ता आणि नालीची कामे झालेली नाहीत. पावसामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे नागरिकांच्या आणि लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून त्यांना डेंग्यू, मलेरिया, ताप, उलटी, संडास यासारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. काकांडी येथील महिला, ज्येष्ठ नागरिक व नवयुवकांनी या ठिकाणी लवकरात लवकर नाली, रस्ते याची व्यवस्था करावी, अन्यथा उपोषणाचाही इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. माध्यमांची गावातील नागरिकांची प्रतिक्रिया दिली.
हा, माझं नाव व्यंकटी नामदेव मगरे, काकांडीकर.
काय काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या साहेब, अ, नाली काढा म्हणून आम्ही तीन वर्षापासून सरपंच आणि ग्रामसेवक यांना वारंवार माहिती दिल्यावर बी यांनी हे नाली काढली नाही. आणि ग्रामसेवकचं असं म्हणणं आहे की हे प्लॉट टिकून टाका.
ग्रामसेवक
ग्रामसेवकांनी सांगितलं की हे प्लॉट टिकून टाका, आमच्या नाली काढी काढणं होत नाही, असं माझ्या मुलाला ग्रामसेवकांनी सांगितले.
काय म्हणले नियोजन?
नियोजन काढतो म्हणून म्हणले, पण आणखीन एक इंच बी काढणं आले आणि तेव्हापासून ते आलेही नाही तिथं.
ये ना काय ना काही नाही, हे पाण्याचा असाच वनवास आहे. उकंड्यात पडाले तर लेकरं इकडून तिकडे जात येणार आहे, तिकडून इकडे येत आहे व्हायलाय है की नाही? सगळ्याला सांगल्या, कोणी इकडे पाण्याची व्यवस्था करणार गेले ते रोड नाले हे रस्ते होतात काय? काय एक नाले झाले तर दहा भानगडी करून झाली.
नगर येथे एक तर पाण्याची सोय नाही सर, नळाला पाणी येत नाही. आणि हे जे घाण आहे पावसामुळे, थोडं जरी पाऊस पडला तर एवढी घाण येते की आम्हाला घरामध्ये बसून जेवण सुद्धा करता येत नाही. असे ढवस असतात, मच्छर वगैरे.
हनवते. आम्हाला नाल्याचा पाण्या रोड रोडचा त्रास आहे. ह्या नाल्याचा आमच्या घरासमोर पाणी सासाले, चिलट व्हायलेत, आमचे लेकरं बिमार पडायचं, सर्दी ताप खोकले व्हायले सर. घरामध्ये पाणी चाललंय. आम्हाला रोडा नाल्या व्यवस्थित सगळं करून द्या आम्हाला सगळी.
कळवलं नाही का?
ग्रामपंचायतला कळवलं तरी येईना. ये- ये- हो, सरपंच साहेबाला कळलं सर.
बरं, काय म्हणता सरपंच?
अं, बघू करू असं म्हणतात, करू म्हणतात. तिथं ढबर टाकले, रोडावर करायला ढबार टाकले म्हणतात, वर ढबर टाकले तिकडं.
इथं ढव होता सर नुसता पाण्याचा, या उरुळ्याचा ढव होता इथं.
ओके,
आणि दोन
आतापर्यंत किती तुम्ही अं, सरपंच साहेबाला निवे- निवेदन सांगितलंय?
बाऱ्या गेल्या घरी त्यांच्या, दोन चार बाऱ्या गेल्या.
घरी गेले आम्ही सरपंचाच्या घरी गेले तर
आता इथे या, आता इथे या.
बस बस बस.
इथे या.
काय त्रास आहे?
तुम्हाला काय अडचण येते, समस्या काय?
हे अशा लेकर पटापट पडाले तर घसरू घसरू या पाण्यामधून.
हे लेकराला जायला हे पडायचं. हे आजपासून नाही सर, हे सक्रातीपासून पाणी आहे बघा असंच.
या पाण्याचा त्रास आहे आम्हाला हे. हं.
बरं,
काल आणून टाकले इथं वाळू जराशी, ते बी इतके ते आणून टाकले बघा.
हं.
सक्रातीपासून आम्हाला त्रास आहे.
नालीचा वास वगैरे, पाणी घाण.
वास आहे, घाण आहे, मच्छर राहत, लेकर बिमार पडाले तर मग काय.
हा, वास आहे, घाण आहे, सर्वच आहे. हा. ते होत आम्हाला रोड नाही, आम्हाला तिकडे खंबा नाही साहेब, आम्हाला चिलट बसाले तर.
हं. एवढाले चिलट बसाले तर पाणी सांड पाणी सासू सासू
हे कोणाला कळवलं नाही का ग्रामपंचायतला, ग्रामसेवकाला?
हा, हो कळविलं,
काय
करतो म्हणाय
सरपंचाच्या घरला गेलं.
काय म्हणले सांग, काय सांगितलं त्याने?
सरपंच म्हणजे तुम्ही कसं काय आमच्या घरला आले म्हणजे आम्हाला
हा,
हो. आता आम्हाला वरून निधी आली तर आम्ही करता करणारच हा तुम्हाला दम पडणार झालाय.
तुम्ही हा, आम्ही वरून निधी आली तरच आम्ही तुम्हाला करता म्हणले, वरूनच आली नाही म्हणून तुम्ही कसं काय माग पुढे सरपंच झाले तर त्याच्या घरला तुम्ही गेल्या काय, त्याने तुमचं काय केलं म्हणून आता मी काय करू?
ओके,
सांगून सांगून खजून गेल्या. तीन लेकरं मी दवाखान्यात होते एका मागे एक.
बरं, काय डेंगू वगैरे झालं?
नाल्यामुळे डेंगू आणि आया बघा, माणसं मरतात की नाही.
हम्म. बरं, कोणाला बोलले तुम्ही याच्या नाली संदर्भात?
सरपंचाला, आ, कलेक्टरला अर्ज केले कित्येक बाऱ्या.
हम्म. बरं, काय म्हणले तुम्हाला
आता सरपंचाला बोला, सरपंचाला बोला.
सरपंच? काय म्हणले तुम्हाला?
सरपंच करतोच म्हणाले.
बरं, किती झालं म्हणून?
माल माल आणून इथं टाकायला हे बघा आणि घर जाऊन बसायला.
हम्म. हम्म.
बघा आता त्या आया बघा आणि तुम्ही माणूस कसं राहा बघा आता.